मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन व नवीन अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे ज्या काही आजच्या अपडेटी आलेल्या आहे मित्रांनो ताज्या, तर त्या डिटेलमध्ये पाहणार आहोत की मित्रांनो याच्यानुसार आपल्याला कळेल की आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा पत्र गेलेलं आहे मित्रांनो गृह विभागामध्ये, आणि त्याच्यानुसार मित्रांनो गृहमंत्री साहेब काय निर्णय घेणार आहेत ग्राउंड बाबतीत ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे की आजची ताजा अपडेट काय आलेली आहे police bharti ground संदर्भात आणि ग्राउंड पुढं जाऊ शकतं का किंवा हॉल तिकीट मित्रांनो कधीपर्यंत येईल आणि तुम्हाला कधी डाउनलोड करायचं आहे मित्रांनो, आणि 10 तारखेचं ग्राउंड कॅन्सल होण्याची शक्यता आहे. तर सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात अनेक ठिकाणाच्या अपडेटी आणि अनेक अपडेटी मी तुम्हाला देणार आहे. कोणत्या जिल्ह्याचं ग्राउंड कधी होईल, पुण्याचं, त्याच्यानंतर अदर ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असो किंवा जळगाव असो किंवा अदर ठिकाणी असो मित्रांनो कुठलंही. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वप्रथम तर ही गोष्ट तुम्हाला करायची मित्रांनो, हे पाहून घ्या समोर की काय अपडेट आलेली आहे. आता मित्रांनो 4 तारखेपासून लक्षात घ्या मित्रांनो, 6 आणि 10, ठीक आहे. आता डायरेक्ट परिपत्रक दाखवतो, मग सांगतो 4 तारखेचा काय लफडा आहे, ठीक आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला पूर्णपणे भानगड समजून घ्यायची आहे. बघा समोर पाहू शकतात की पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे, ठीक आहे, पुण्याचं पाहू शकतात. इथं मित्रांनो तारीख पण देण्यात आलेली आहे, पाहू शकतात तारीख चांगल्या पद्धतीने मित्रांनो की याच्यामध्ये काय विषय देण्यात आलेला आहे डायरेक्टली तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. पाहू शकतात प्रति कोणाला आहे, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, वैद्य मापन शास्त्र यंत्रणा, हवेली विभाग, भवानी पेठ. इथं पाहू शकतात की विषय पोलीस शिपाई भरती प्रक्रिया जी काही आहे मित्रांनो त्यासाठी वापरायचे उंची मापन टेप गोळा इत्यादी प्रमाणित मिळण्याबाबत. म्हणजे मित्रांनो ग्राउंड विद्यार्थ्यांचं जे काही सुरू होणार आहे मित्रांनो 6 आणि 10 जूनपासून, तर त्याच्यासाठी गोळा फेक, त्याच्यानंतर उंची मोजण्याचा जो काही टेप असेल तर गोळा आणि या ज्या काही वस्तू का लागणार आहे मित्रांनो तर त्या मागवल्या जात आहे ग्राउंड घेण्यासाठी मित्रांनो पुणे लोहमार्गासाठी. तर त्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे उपरोक्त विषयान्वये. हे मी तुम्हाला जास्त काही सांगत नाही, तुम्हाला फक्त एवढं सोप्या भाषेत मी समजून देतो मित्रांनो की लक्षात घ्या. याच्यामध्ये फक्त एकच सांगण्यात आलेलं आहे की जे काही ग्राउंड घेण्यासाठी साहित्य असतं ते मागवण्यात येत आहे मित्रांनो लोहमार्ग पुण्याचं, ठीक आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत माहिती गेलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो मागणी करताय, त्यांना साहेबांना पत्र करून निवेदन करताय की वयोमर्यादा आम्हाला वाढून द्यायला पाहिजेत मित्रांनो. लक्षात घ्या की आम्हाला वयोमर्यादा शासनाने वाढून द्यायला पाहिजेत. जे काही ग्राउंड 8 तारखेपासून सुरू होणार आहे ते तुम्ही या ठिकाणी कॅन्सल करा किंवा मग ते पुढे ढकला, परंतु आम्हाला त्याच्या अगोदर न्याय मिळवून द्या साहेब, अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि साहेबांनी आश्वासन पण दिलं होतं हिवाळी अधिवेशनामध्ये, त्याच्यामुळं साहेबांपर्यंत हा मुद्दा गेलेला आहे. आणि आता साहेब काय निर्णय घेतील, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत सुद्धा विद्यार्थी गेलेले होते मित्रांनो, त्याच्यामुळे ही अपडेट समोर येत आहे. आता ग्राउंड सुरू होईल किंवा नाही होईल मित्रांनो ते तर मित्रांनो सुरू झाल्यानंतर म्हणजे सुरू झाल्यानंतरच समजेल मित्रांनो, कारण तोपर्यंत निर्णय होऊ शकतो काहीही, एक तर ग्राउंड बनवू शकतो किंवा काही. कारण मित्रांनो लक्षात घ्या, एक नवीन बातमी अशी समोर आलेली आहे की 10 तारखेला पाऊस पडणार आहे म्हणून मित्रांनो, म्हणजे 10 तारखेपासून डायरेक्टली मित्रांनो पावसाला सुरुवात होणार आहे आणि पावसाला सुरुवात झाली म्हणजे मग ग्राउंडची डेट कॅन्सल होईल, ग्राउंड कॅन्सल होईल, ते पुढे जाऊ शकतं मित्रांनो, लक्षात घ्या. पाऊस पडला तर, आणि जर नाही पडला तर सुरू पण होऊ शकतं. किंवा मित्रांनो जर कोर्टाचा निर्णय जर मित्रांनो येऊन गेला, काहीतरी अपडेट आली, काहीतरी इश्यू निर्माण झाला तरी ग्राउंड पुढं जाऊ शकतं, लक्षात घ्या. मग ते पुढं चालून कधी होईल ते कोणी सांगू शकत नाही मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये एक नवीन अपडेट अशी आलेली होती मित्रांनो की ग्राउंड तुमचा आता लवकरात लवकर कंप्लीट होऊन जाईल आणि तुमची जी काही लेखी परीक्षा आहे तर ती मित्रांनो ऑगस्ट महिन्याच्या जवळपास मित्रांनो होणार आहे, अशी एक न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचा याच्यामुळेच प्रश्न होता. आता ही जी काही बातमी आलेली मित्रांनो लक्षात घ्या, बातम्या तर मित्रांनो रोजच येत राहता, अनेक बातम्या समोर येतात. छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा ग्राउंडची तयारी सुरू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पालघरचं सुद्धा हा ग्राउंडचा ट्रॅक तयार करण्याची प्रोसेस सुरू आहे. जे काही पोलीस अंमलदार असतात मित्रांनो तर ते ग्राउंडची पूर्णपणे तयारी करताय, म्हणजे ग्राउंड तयार करताय. आणि बघा मित्रांनो, ग्राउंडची तयारी करताना तुम्हाला तुमचं या ठिकाणी जे काही हातपाय अवयव असतील ते व्यवस्थित सांभाळून म्हणजे स्वतः मित्रांनो काळजी घेऊन ग्राउंडची प्रॅक्टिस करायची आहे की जेणेकरून तुम्हाला कुठलीही हानी नको व्हायला पाहिजेत. काही ठिकाणाचं मित्रांनो जे काही ग्राउंड आहे ते रस्त्यावरती होणार आहे आणि काही ठिकाणाचं मित्रांनो डायरेक्टली असं रोडवरती होणार आहे मित्रांनो, म्हणजे रस्त्यावरती. आणि काही ठिकाणाचं कुठं होणार आहे प्लेग्राऊंडवरती, म्हणजे मातीचं ग्राउंड असतं, तुम्हाला माहिती असेल की कॉलेज वगैरे असतात, त्याच्यानंतर मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटी असतात मित्रांनो, तिथं ग्राउंड असतात, त्या ठिकाणी मित्रांनो ग्राउंड होत असतं, ठीक आहे, लक्षात घ्या. ग्राउंडची तयारी सुरू आहे, ग्राउंड लवकरात लवकर सुरू होणार आहे मित्रांनो. परंतु जर निर्णय बदल झाला, देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत मुद्दा गेलेला आहे, त्याच्यामुळं आता साहेब काय निर्णय घेतील, SBC आरक्षण विद्यार्थ्यांचा तो सुद्धा मुद्दा गेलेला आहे, कोर्टाचा निर्णय बाकी आहे, त्यालासुद्धा आपल्याला मित्रांनो दुर्लक्ष त्याच्याकडे करता येणार नाही आहे. तर निर्णय होत आहे, ग्राउंडची तयारीसुद्धा सुरू आहे मित्रांनो, निर्णय होतील, लक्षात घ्या. ग्राउंडची तयारी सुरू आहे मित्रांनो, ग्राउंड तयार करण्याची प्रोसेस, परंतु पावसाळ्याचं काय होतं काय नाही ते पण लक्षात घ्या आणि तयारी सुरू ठेवा. ग्राउंड मित्रांनो अपडेट आलेली आहे तर मित्रांनो होईल. त्याच्यानंतर राहिला प्रश्न हॉल तिकीटचा, तर तुमचं जे काही हॉल तिकीट आहे मित्रांनो, जर 6 तारखेला SRPFचं ग्राउंड आहे जालनाचं किंवा मित्रांनो वेगळ्या ठिकाणाचं असेल किंवा 10 तारखेचं, तर हॉल तिकीट आज किंवा उद्यामध्ये मित्रांनो येऊन जायला पाहिजे नव्हतं. म्हणजे मित्रांनो आज आणि उद्यापर्यंत येऊ त्याची वाट पाहू आपण. जर का मित्रांनो हॉल तिकीट उद्या आलं नाही तर मग ग्राउंड कॅन्सल पण होऊ शकतं, लक्षात घ्या. आज मित्रांनो रात्रभरमध्ये आणि उद्या मित्रांनो दिवसभर SRPFचं हॉल तिकीट येणं अनिवार्य आहे मित्रांनो. जर का ते नाही आलं तर मग ग्राउंड कॅन्सल पण होऊ शकतो. तशा अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहणार आहे.
सो I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. ग्राउंडची तयारी करा मित्रांनो. बघा प्रोसेस सुरू आहे, ग्राउंड होईल मित्रांनो, किंवा मित्रांनो जर निर्णय झाला तर पुढं पण ढकललं जाऊ शकतं. तयारी करायचं तुमचं काम आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. वयोमर्यादा संदर्भात शासनाने विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजेत. आता पाहू आपण देवेंद्र फडणवीस साहेब काय निर्णय घेतात. तर I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. हॉल तिकीट येईल तशी अपडेट मी देणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.